नमस्कार मित्रांनो तवा वापरण्याचे काही वास्तू महत्वाचे वास्तू टिप्स नंबर एक गरम तव्यावर पाणी टाकू नका जीवनात दुर्दैव येईल नंबर दोन रात्री गॅसवर तवा ठेवू नका पैशांची कमतरता भासेल नंबर तव्यावर प्रयोग करा घरात धन संपत्ती वाढेल मित्रमैत्रिणी आपल्या घरात समृद्धी टिकून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही घरातही वा, वास्तूचे नियम पाळावेत विशेषतः वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर वास्तूला खूप महत्व असते तवा मुख्यतः स्वयंपाकघरात वापरल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर केल्याने तुमच्या आयुष्यात दुर्दैव येऊ शकते त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊयात नंबर एक खराब तवा वापरू नका वास्तूनुसार चुकूनही पोळी बनवताना घाण तवा वापरू नये अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते जर तुम्ही घाणेड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक आहे नंबर दोन जळलेले जळलेला तवा कधीही वापरू नका पोळी बनवताना तवा जळत असेल तर वापरू नका असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते जळलेला तवा नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते तीन। तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आनी वा आनू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू मित्र जर तुम्हाला तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थन नक्की लिहा स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहतील नंबर चार रात्री गॅसवर तवा ठेवू नका रात्री स्वयंपाक घरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते नंबर पाच जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावे तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही नंबर सहा खालील प्रकारे तव्याचा वापर करू नका सकाळी वापरलेल्या तवा कपड्याने कधी कधीही पुसून रात्री त्यात पोळी शिजू नये असे केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजार पण येऊ शकते नंबर सात तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधी ओरबाडू नये तवा जळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात नंबर आठ गरम तव्यावर पाणी टाकू नका तवा गॅस वरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्याच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते नंबर नऊ तवा कधीही उघड्यावर ठेवू नये वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा घरात वापरलेला तवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा नंबर दहा तव्यावर मिठाचा उपाय करा समाजात तुमचा मान कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या तव्याकडे लक्ष दिले पाहिजे सकाळी उठून तव्यावर पोळी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही आणि घरात सुख समृद्धी राहते तव्यावर कुटुंबासाठी कुटुंबातील सदस्यांसाठी पोळी बनवण्यापूर्वी पहिली पोळी गायीसाठी काढावी त्यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुख शांती नांते, तर मित्रांनो तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यास ते तुमच्यासाठी खूप शुभ राहतील जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद